मालेगावमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव तालुका पोलिसांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करत जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
मालेगावमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करत जुगार अड्ड्यावर छापा टाकला. ही घटना मालेगाव तालुक्यातील एकलव्य नगर झोगडे येथील आहे, जिथे रात्री उशिरापर्यंत रमी जुगाराचा अड्डा सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रितम चौधरी यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी तात्काळ पथक तयार केले आणि या अड्ड्यावर धडक छापा टाकला. पोलिसांनी केलेल्या या अचानक छाप्याने जुगार खेळणाऱ्यांची चांगलीच पडापडी झाली, पण पोलिसांनी त्यांना पळून जाण्यापासून रोखले आणि 7 जुगारींना रंगेहात पकडले. या कार्यवाहीत पोलिसांनी घटनास्थळावरून रोख रक्कम, मोबाईल, दुचाकी आणि पत्ते असा एकूण 1,89,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरींच्या या धडक कारवाईमुळे ग्रामीण भागातील शांतता भंग करणाऱ्या अवैध व्यावसायिकांना चांगली चपराक बसली असून त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यापुढेही अशा प्रकारची कार्यवाही सुरूच राहील असा इशारा पोलिसांनी दिला आहे.
मालेगाव तालुका पोलिसांनी केलेल्या या कारवाईने हे सिद्ध होते की अवैध धंदे चालविणाऱ्यांना आता कायद्याची भीती वाटू लागली आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या अशा कर्तव्यनिष्ठेमुळे सामान्य जनतेचा कायद्यावरील विश्वास टिकून राहतो.